हॅलो, श्री स्वामी समर्थ.
हां, बोला ताई. श्री स्वामी समर्थ.
हो, परवा झाले ना, तर माझा मुलगा दहावीला होता.
हां.
मी केंजळे, हो, सी बी एस सीमध्ये आणि केंजळे दादांकडून सेवा घेतली होती.
अच्छा. हां.
मग ते अवनीशचा अनुभव ऐकला ना, तेव्हा म्हटलं आपलं पण शेअर करावा.
हां, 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 हां. हां, बरोबर.
हा, तर करायचाच होता, पण ते अनुभव ऐकल्यावर म्हटलं आता करायलाच पाहिजे लगेच.
<chuckles>
ते काय झालं, त्याला पहिलीपासून तर नाईन्थपर्यंत, फर्स्टपासून नववीपर्यंत त्याला क्लास नव्हते, असं सेल्फ स्टडी करायचा.
हां. हं. हां.
खूप मेहनत घ्यायचा सिन्सिअरली, पण त्याला काय पाहिजे तसं असं मार्क्स नसायचे, म्हणजे नाही का मॅथ्समध्ये म्हणा असं स्कोर कमी असायचे, फिफ्टी ते फिफ्टी फाय असं.
अच्छा. हं, हं. हां. हं. हो. <coughs> बरोबर.
तर मग मला असं वाटायचं आणि करायचं बरं का, म्हणजे दिसायचं मला ते.
हां, हां.
आणि क्लास लावायचं म्हटलं की त्याला ते आवडायचं नाही, कारण पहिलीपासून कधी लावलं नाही ना. मग अचानक आठवीला वगैरे ट्राय केलं तर त्याला ते नाहीच म्हणायचं, रडायचं वगैरे, नाही मला नकोच क्लास, हा प्रकारच नको.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मग ते झालं. मग फिफ्टी फायपर्यंत वगैरे, आत्ता प्री बोर्ड वगैरे एक्झाम असतात ना, तोपर्यंत सुद्धा त्याचे स्कोर खूप असे डल होते, म्हणजे नाही का आम्हाला असं वाटलं की बापरे, उगीच आपण सी बी एस सीत टाकला किंवा नाही का, करतोय तो पण त्याचे होत नाही असं.
हो, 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 हो. अरे बाप! आई गं.
मग मी हां हां आणि तसं हुशार होता, पण काय म्हणजे आमचं पण मराठी मीडियम बॅकग्राऊंड असल्यामुळं किंवा काय त्याला असं नाही का पुश करणार नव्हतं.
हां, जेवढी कॅपॅसिटी असेल तेवढंच करेल ना माणूस. हां, हां. बरोबर. हां, हां.
मग मी केंजळे दादांना कंटिन्यू व्हॉट्सअपला मॅसेज केले की मला सेवा द्या, सेवा द्या.
बरं.
मग त्यांनी मला ना सरस्वतीची सेवा दिली असं बऱ्याच दिवसांनी, म्हणजे आत्ता लास्टला.
हां, हां, हां. <coughs> हं, हं.
मग मी सेवा करण्याच्या आधी स्वामींना प्रार्थना केली की मुलगा तर माझं खूप करायला ट्राय करतो आणि शाळेमध्ये नाही का पी टी एमच्या वेळेस टीचर्स पण म्हणायचे नाही तो सिन्सिअर आहे, करतोय तो पण नाही का असं.
हं. हां, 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 हां.
हां, मग टेन्थला आम्ही काय केलं, क्लास नकोच बोलला ना तो ट्युशन.
हां.
मग तो म्हटला मी ऑनलाईन यूट्यूबवरचा क्लास लावतो. मग त्याने काय व्हायचं फक्त, हां पण त्याने काय व्हायचं की ते होते म्हणजे ते क्लास आहेत अवेलेबल, पण त्याने ते ऐकलं जायचं, त्याला असं सराव व्हायचा नाही, नाही का प्रॅक्टिस सोडवणं, हां व्हायचं नाही, म्हणजे ते असून नसल्यासारखं.
अरे बापरे! हां. बरोबर, बरोबर. कानावर पडायचं पण सराव नाही. हां.
मग मग मी स्वामींना प्रार्थना केली की पोरगं माझं करतंय, त्याला ते प्रॉपर यश भेटत नाही, तर तुम्ही ॲटलिस्ट सत्तर ते पंच्याहत्तरपर्यंत पडतील असं बघा.
हं. हं.
आणि ती सरस्वतीची सेवा करून त्याला ते तीर्थ द्यायचे नाही का, ते तो मंत्र आहे बघा, हात ठेवून म्हणायचा अकरा वेळा.
हं. हां, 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 हां. हां, पाठ आहे का तुमचा?
हां हो, ओम ह्रीम श्राम श्रीम हंस ठ ठ सरस्वती भगवती विद्या प्रसादम कुरु कुरु स्वाहा.
बोला बरं.
हां, हां.
आणि मग असं मी केलं आणि त्याला तरी माझ्याकडून अशी कंटिन्यू सेवा नाही झाली.
हं.
असं कधी द्यायची कधी नाही, दोन चार वेळा असं कंटिन्यू दिलं.
हं. हं.
आणि आणि प्लस अजून एक होतं की परीक्षेला जाताना डोक्यावर हात ठेवून अकरा वेळा ते म्हणायचे नाही का, मोरी सुधारई सो सब भांती जासु कृपा नाही कृपा घाती, ही एक सेवा होती, ती मी केली व्यवस्थित.
हं. हां, हां. हां. हां.
तर बरोबर आत्ता त्याला सेवन्टी फोर पर्सेंट पडले. <laughs> हो, इतका आनंद झाला ना, म्हणजे तो करत होता.
अरे वाह! हां. आणि अ, तो करत होता की नाही काही सेवा?
हां. नाही नाही, त्याला नाही विश्वास, फक्त आपला मुजरा वगैरे करतो.
अच्छा.
आणि तो असा नाही का आत्ताच्या पिढी टाईप.
<coughs> हां, हां.
<laughs> तरी त्याला माहिती मम्मीची श्रद्धा आहे, म्हणजे मी केलेलं तो असं पाहतो वगैरे.
हां, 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 हां.
त्याला अजून नाही एवढं सेवेचं काही.
अच्छा. हं.
छोटा मुलगा करतो.
अरे वाह! हं, हं.
हा, पण त्याला सेव्हन्टी फोर पडले. मी जेवढं स्वामींना म्हटले तेवढ्यापर्यंत पडले.
अरे वाह!
खूप आनंद झाला म्हणजे नाही का.
बघा. मग स्वामी लगेच ऐकतात ताई.
हो तेच. हो, आणि मी त्याचा एक अनुभव पण सांगितला होता ना, नववीला होता तेव्हा नाही का स्वामी त्याला सोडवायला आलते तो टू व्हीलरवर नाही का, त्याला रिक्षा भेटत नव्हती.
हो, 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 हो. हो, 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 हो.
तेव्हा त्याला पटलं होतं की असतं असं काहीतरी.
बघा, मग त्याला ना असं हे करायला लावा ताई रोजचं तारक मंत्र वगैरे असं.
हा, पण हो हो, नाही मध्ये मध्ये मी करायला लावायचे, पण आता ना अभ्यासाचा खूप लोड होता ना, मग मी मीच स्वतः करायची त्याच्यावरची.
हं.
आणि आता परत त्याने जेईला घेतोय तो ऍडमिशन, आता त्याला I I टी मध्ये जायचंय.
हं. अच्छा. हं, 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 हं.
करेल तो, होणार तो, फक्त त्याला पुश करणार हवं होतं नाही का.
हां, बरोबर.
हो, घेतलंय आम्ही ऍडमिशन, आता चाललंय आता.
घेतलं?
हो, म्हणजे चालू आहे आता, ते प्रोसेस झाली आहे.
अरे वाह! हां, मग केंद्रे दादांना सांगितलं का?
नाही, ते फोन उचलत नाही, म्हटलं मेसेजच करा. मी आता मेसेज टाकणार आहे, मग ते बघतील तेव्हा. ते बिझी असतात ना, मग असं वाटतं एवढ्याशासाठी डिस्टर्ब नको.
अच्छा. हो, हो. हां, ते पण बरोबर.
आणि मग म्हटलं आता परत त्याच्या त्या जेईसाठी परत मी तीच सेवा कंटिन्यू करणार आहे, त्याचं ते पूर्ण होईपर्यंत.
हां, हां.
ते तेच सांगायचं होतं.
बरोबर, बरोबर. कसं असतं हो आईचा जीव.
हो, आणि कसं दिसायचं ना की पोरगं करतंय असं, पण त्याला ते भेटत नव्हतं, पण ते भेटलं, स्वामींनी दिलं बरोबर.
<coughs> बरोबर. हं. अ, तुम्ही कुठून बोलताय ताई?
मी हडपसरवरून बोलायचे, आता आम्ही शिफ्ट झालोय वाघोलीला. मी नाही का म्हटलं स्वामींचे गुरुवार केले आणि आम्हाला घर झालं आमचं.
हां, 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 हां.
हो, ते झालं, खूप छान वाटतंय आता इथं नाही का असं.
अरे वाह!
हो, स्वामींच्या कृपेने सगळं झालंय व्यवस्थित.
हं.
<laughs> हा, आता वाघोलीवरून बोलते.
किती छान. नाव सांगायचंय तुम्हाला?
हो चालेल ना, स्वाती पतुरे, वाघोलीवरून बोलते.
हां, हां.
हां चालेल.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो हो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो
त्याचं पुढचं पण शिक्षण बघा कसं छान होईल एकदम.
हो हो, मी आणि ती सेवा सगळ्यांना फॉरवर्ड केली.
कारण तुमची त्याची इच्छा आहे ना? अ?
हां, ती सेवा म्हटलं सगळ्यांना फॉरवर्ड करते मी, की तुम्ही पण करा असं आहे ना त्याच्यात.
अरे वाह! हां, मला पाठवून द्या.
हो, ताकद आहे ना त्या सेवेमध्ये. मी बरेच अनुभव पण ऐकले सरस्वती मंत्राची.
हो. हं.
स्पर्धा परीक्षेसाठी वाटतं ती अशी.
हां, हो का?
हां.
<coughs> नाही, सगळ्यांसाठी आहे ते.
हो, सगळ्यांसाठी आहे, पण त्याच्यावर असं लिहिलंय दादांनी, तीच मला पाठवली आणि ते झालं.
हं. हं. अच्छा.
दादांचं कसं आहे, त्यांनी मेसेज नुसता वाचला तरी आपले कामं होतात नाही का.
हो, हो.
रिप्लाय <laughs> कारण माझं अजून एक काम झालं, मध्ये मध्ये मला रेग्युलर पिरियड येत नव्हते ना, तर सेवा मागायला केला, त्यांचा रिप्लाय नाही आला, पण असे डबल टिक आली ब्ल्यू की त्यांनी बघितलं.
<chuckles> हं, हं. हां, बघितलं त्यांनी.
तेव्हापासून तेव्हापासून झालं सगळं रेग्युलर झालं.
हं. बघा.
म्हणजे असा माझा विश्वास आहे आणि ते होतं बरोबर.
खरं आहे. विश्वास महत्वाचा आहे.
झालं. हो.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
हो हो हो, thank you.
हं. श्री स्वामी Samarth.
Shri Swami Samarth.